ही रेसिपी स्वामींपुढे ठेवते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी कोणत्या सुगरणीकडे आलेली आहे आणि आज कोणती रेसिपी होणार आहे, तर खरं तर मला पण एक कुतूहलच असतं, कारण इथे उभं राहून शिकायला मिळतं आणि गप्पा मारायला मिळतात, त्याच्यामुळे फार म्हणजे खूप छान वाटतं. आणि खरं तर आजची रेसिपी असणार आहे, कारण आता दिवाळी आहे, पण दिवाळीचा फराळ फराळ कधी कधी आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर आजची रेसिपी असणार आहे की ज्यांना जे साखर खात नाही त्यांच्यासाठी आणि हेल्दी पण आहे. सो जी काय रेसिपी असणार आहे आणि अजून एक त्याच्याबरोबर सरप्राईज आहे, हे सर्व काय असणार आहे ना आपण त्या मैत्रिणीलाच विचारूया आणि तिच्याकडनं जाणून घेऊया. सो आता आपण तिला भेटूया. या मॅडम.
नमस्कार.
नमस्कार. तर आज आम्ही आलेले आहे तेजस्विनीच्या घरी. तर तीच सांगेल आज ती कोणती रेसिपी करणार आहे. तुझ्याबद्दल थोडीशी माहिती सांग, म्हणजे तू कुठली आहे आणि आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
ओके, नमस्कार. मी तेजस्विनी संतोष डोळस. मी आहे प्रॉपर पुण्याची, म्हणजे जन्म माझा पुण्याचा, माझं सासर आहे अलिबागचं, त्यामुळे दोन्हीकडची आहे.
दोन्हीकडे.
<laughs> लग्नानंतर अलिबागला आले, दोन महिने तिकडे राहिले, मग सौदीला गेले, मग सौदी अरेबियामध्ये पाच वर्ष होते, मग तिकडनं आता बारा वर्ष झाले आम्ही अबुधाबीमध्ये आलेलो. सो असा हा प्रवास.
तर रेसिपी कुठली आहे पण आता?
<laughs> आता आता असं झालंय ना की जास्त स्पॅन गल्फमध्ये घालवल्यामुळे गल्फची जी मेन खासियत आहे, जे त्यांचं मेन स्टॅपल फूड आपण म्हणतो, तर खजूर आहे.
हम्म मेन आहे हा. हम्म
तर मी आज खजुराची तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी.
ओके
त्याच्यासोबत अजून एक आहे, ती सौदीची स्पेशालिटी आहे, म्हणजे इकडची नाहीये युएईची, ती सौदीमधली स्पेशालिटी आहे आणि इन्स्टंट बनणारी.
ओके.
एक्झॅक्टली माझ्या दोन्ही डिशेस ज्या आहेत त्या इन्स्टंटली बनणार आहेत, जिथं फार वेळ लागत नाही, फटाफट होतं <laughs> कमी वेळामध्ये.
तर मग आजची रेसिपी आईची पण नाहीये आणि सासूबाईंची पण नाहीये, आजची रेसिपी माझ्या मैत्रिणीचीच आहे आणि ती गल्फच्या रिलेटेड आहे.
नाही गल्फची आहे, म्हणजे आपण आता इथं राहतो ना, सो
हा तो बरोबर आहे. ठीक आहे, चला आता आपण रेसिपीला आपण आतमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
चला या.
त्याच्यात आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते सांग आणि मग आपण सुरुवात करूया लगेच.
आपली आजची रेसिपी आहे ती khajur barfi आहे, खजूर ड्रायफ्रूट barfi, जी एकदम पौष्टिक आहे.
अच्छा.
आजकाल सगळ्यांना शुगरचा इश्यू आहे, डाएटचा आहे आहे, सो इन्स्टंट बनणारी आणि शुगर फ्री हेल्दी रेसिपी.
हम्म
ती बेसिकली फुल मल्टीव्हिटॅमिन सारखं आहे, कारण सगळे ड्रायफ्रुट्स नट्स त्याच्यामध्ये येतात आणि मुलांसाठी पण ती हेल्दी आहे. म्हणजे दिवाळीलाच फक्त असं नाही, सणावाराला पण इतर दिवशी पण नेहमी तुम्ही घेऊ खाऊ शकता.
खाऊ शकतो आपण
त्याचं मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या खाण्यापेक्षा आपण हे खाऊ शकतो.
आणि कधी कोणाकडे जायचं झालं आपल्याला भेटायला वगैरे गॅदरिंगला, तर इन्स्टंट बनवून गिफ्ट करण्यासाठी पण खूप छान आहे ते. तर चला बघूया आपण रेसिपी आणि साहित्य काय लागणार आहे.
ओके.
तर खजूर ड्रायफ्रूट बर्फीसाठी आपल्याला लागणार आहे खजूर आपल्याला लागणार आहे, त्याच्यानंतर बदाम, काजू, अक्रोड, नंतर खायचा डिंक, नंतर पिस्ता आहे, वेलची पूड आहे आणि थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला.
हं.
ओके, सर्वात प्रथम आपल्याला थोडंसं तूप घ्यायचंय कढईमध्ये गरम करून, जास्त नाही लागत, थोडंसंच.
अच्छा.
तर आता गरम तुपामध्ये आपण थोडे बदाम घालणार आहोत,
अच्छा.
काजू,
म्हणजे ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आपण.
हा ड्रायफ्रुट्स घालून थोडंसं त्याला रोस्ट करायचं, जेणेकरून खमंग अशी तुपाची त्याला छान चव येते.
अच्छा.
मध्ये रोस्ट, हा तुपामध्ये भाजल्यामुळे त्याला अशी छान खमंग टेस्ट येते बर्फीमध्ये पण.
परतून घ्यायचं. ओके.
तर जस्ट कलर हलकासा चेंज व्हायला पाहिजे. कलर चेंज झाला की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
हं. हं.
तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स ते पण टाकू शकता, पण उपासाला चालतं की नाही म्हणून मी <laughs> कारण काही ह्याच्यात आपण सनफ्लावर नाही खात बिया उपासाला, हा मग ते थोडंसं लिमिटेशन येतं.
अच्छा. हं, हं. नाही खात.
आता ह्याच्यामध्ये आपण हा खायचा डिंक आहे
ओके.
तो थोडा तळून घेणार आहोत.
डिंक फुलेपर्यंत तळायचं ना?
हो हो, फुलेपर्यंत. डिंकामुळे असे ते छान असे क्रिस्पीनेस खूप छान येतो बर्फीला, नाहीतर खजूर असे दाताला चिटकतात.
हं. हं, हं, हं. काही गोष्टी आपण थोडासा ऍडजस्ट करून घेऊ शकतो आवडीनुसार, म्हणजे तूप डिपेंड्स, ड्रायफ्रुट्स.
हा, डिपेंड्स. ड्रायफ्रुट्सचे पण म्हणजे कोणाला काही अलर्जीज असतील किंवा काय, तर त्याप्रमाणे पण सगळे ड्रायफ्रुट्स ह्याच्यामध्ये जातात.
हं. डिंक फुलत आलंय छान ना ऑलमोस्ट.
हम्म. आता ह्याच राहिलेल्या तुपामध्ये थोडंसं तूप ऍड करूया आणि हे जे खजूर आहेत त्यांना फक्त सॉफ्ट करून घ्यायचे आपल्याला.
अच्छा. ओके. खजुराच्या बिया आपण काढून घेतल्यात आणि आपण तो फक्त सॉफ्ट घ्यायचे आता.
हो, बिया काढून घेतल्यात मी. हा, फक्त ते खजूर आता हे मी जे घेतलेत ते अर्धा किलो खजूर आहे.
मग खजूर कुठलाही घेऊ शकतो का आपण?
हो, कुठलाही घेऊ शकतो. आता मी हा जो घेतला तो खेदरी खजूर जो आहे तो जास्त खूप गोड पण नसतो आणि खूप हे पण नाही.
अच्छा.
काही काही खजूर खूप स्टिकी असतात, मग ते ना बर्फीचं बाइंडिंग येत नाही.
हम्म, ते तर हा. हा.
दोन तीन ट्रायल एरर्स नंतर हे खजूर आम्हाला बरे वाटले. <laughs> सो मी आता या खेदरी dates फिक्स आहे. तर हे करायचंय रोस्ट आणि ते सॉफ्ट होतात, दोन मिनिटात सॉफ्ट होतात. आता हे सॉफ्ट व्हायला लागले असं.
हम्म.
दिवाळीचा एपिसोड पूर्ण जोरात होणार आहे कारण खूप छान डेकोरेशन केलं तिने, सगळं हौशेने सर्व केलंय तिने. हे हे पण पणतीच्या शेपचे घेतलेले आहेत.
दिवाळी आहे ना, मग त्या थीमवर त्या ह्याच्यावर तो एक फील आला पाहिजे.
दिवाळी आहे, फील आला पाहिजे दिवाळी येतो. मग
<laughs> इंडियामध्ये असलं की एक तो वेगळा फील, जोश असतो.
आपल्या हल्ली इथे पण असतो सगळ्या जणांना, काय प्रश्न.
हो हो अगदी. आता ह्याच
हम्म, सॉफ्ट होत चाललंय त्यात.
सॉफ्ट होत चाललंय. कंटिन्युअस हलवत राहायचं, नाही तर मग ते खाली करपणार, कारण आपण तूप जास्त घेत नाहीये ना.
हम्म हम्म
सो ते खाली.
रेसिपी खायला मम्मी जशी उत्सुक आहे तशी पण मम्मीची लेक पण उत्सुक आहे आणि ती कधीपासून बसलेली आहे हेल्प करायला मम्मीला की तिला पण यायचं आहे.
तिला फार आवडतं कुकिंग. <laughs>
नेक्स्ट टाइम आपण अनन्याची रेसिपी करणार आहोत, लहान मुलांची जेव्हा करणार आहोत तेव्हा, हो ना? <laughs>
खजूर आता आपला असा पूर्ण स्मॅश झालेला आहे.
हम्म.
Okay, so this is ready, perfect. आता गॅस बंद करू शकतो आपण. आणि हे थोडस थंड बेरेबल होण्यासाठी होईपर्यंत आपण हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण बारीक करून घेऊया मिक्सरला.
अच्छा,
तर आता आपण हे मिक्सरमध्ये पावडर करून घेतलंय, पण कोर्स करायचंय जाडसर असं, जेणेकरून खाताना थोडासा क्रंचीनेस आला पाहिजे.
ओके. हम्म, असं जाडसर करून घ्यायचं.
हा, तर आपण हे खजूर जे केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करूया.
हे पण एकदम इझी आहे.
एकदम एकदम इन्स्टंट. ह्याच्यामध्ये थोडं वेलची पूड घालूया. मी वेलचीमध्येच थोडंसं जायफळ पण हे केलेलं आहे, त्याच्यामुळे हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
अच्छा,
तर हा गोळा बघ, हा पूर्ण ड्रायफ्रुट्स आणि खजूर सगळे एकजीव झालेले आहे. आणि असं थोडंसं जर स्टिकी वाटलं तर हलकंसं तूप हातावर घेऊन जस्ट रोल केलं की ते प्लेटला चिटकत नाही.
मस्त. अच्छा, छान झाला तो गोळा.
हम्म. आता हे गरम आहे, आपल्याला असं रोल करून घ्यायचं आहे.
ओके.
आणि मग मी फॉईल, आपलं क्लिंग फॉईल असतं ना, क्लिंग पेपर, त्याच्यामध्ये रॅप करून एक पाच मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार सेट करायला, जेणेकरून ह्याचं बाइंडिंग जे आहे ते सेट होतं छान आणि सेपरेट नाही होत, त्याच्या वड्या खूप छान पडतात.
हम्म हम्म. अच्छा, ओके.
आपला रोल आता तयार झालेला आहे, छान थिकनेस आलेला आहे, वन इंचचा साधारण असं, खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही घ्यायचं.
अच्छा,
आता तो सेट करायला ठेवायच्या आधी एक मध्ये स्टेप आहे. हे कापलेले पिस्ताचे तुकडे हे रेडीमेड पण मिळतात,
अच्छा.
ओके, आणि हे असं घ्यायचं आणि हे त्याच्यावर रोल करायचं.
अच्छा, सगळे त्याला चिटकले पाहिजे ना?
हा, मग त्याच्यामुळे काय होतं ना, त्याला छान फिनिशिंग पण येतं. थोडंसं प्रेस करायचं जेणेकरून ते त्याला हा चिकटतील असे.
हम्म. व्यवस्थित चिकटणार.
हे असं छान तयार झालंय.
हा.
त्याला थोडं प्रेस करायचं म्हणजे ते छान चिटकतं. आणि मग त्याच्यानंतर क्लिंग फॉईल आपली जी असते ती त्याला रॅप करायची
ओके.
क्लिंग फॉईल मध्ये.
असं रॅप करायचं त्याला. हम्म.
फ्रीजमध्ये सेट करायला त्याला छान ठेवून द्यायचं. फॉईलमध्ये रॅप ह्याच्यासाठी करायचा म्हणजे मॉइश्चर पकडत नाही, कारण फ्रीजमध्ये थंडावा असतो, ओलावा असतो, तर तो ह्याला लागू नये, कारण जर पाणी लागलं तर बर्फी खराब होणार, नाहीतर अशी ही बर्फी पंधरा दिवस एक महिना पण टिकते.
ओके. हम्म.
तर ते मॉइश्चर लागू नये म्हणून आपण क्लिंग फॉईलमध्ये रॅप करून फ्रीजमध्ये ठेवतोय.
अच्छा. हा.
हे आता आपलं छान सेट झालेलं आहे फ्रीजमध्ये. आता हार्ड पण झाले, म्हणजे तू टच करून बघितलंस ते पहिले एकदम सॉफ्ट होतं, आता थोडं हार्ड झालेलं आहे.
अच्छा.
तर आपण आता वड्या पाडून घेऊ त्याच्या.
ओके. आता पुढची रेसिपी काय आहे? म्हणजे हा व्हिडिओ पहिल्यांदा असा व्हिडिओ झालाय की याच्यामध्ये एका व्हिडिओमध्ये दोन रेसिपी, त्या पण इन्स्टंट वाल्या. चला, माझ्या मैत्रिणीला खूप हौशी आहे, ती खूप सुगरण आहे.
हम्म.
तिने छान दिवाळीचं डेकोरेशन केले आणि दोन रेसिपी आपल्याला दाखवल्या. चल,
नाही, सगळे नाही, इन्स्टंट वाले आहेत,
इन्स्टंट सुगरण.
ज्याच्यामध्ये कमी वेळात मॅक्सिमम आपण हे करू शकतो. तर आजची रेसिपी आहे ही सौदीची स्पेशालिटी आहे, सौदी शॅम्पेन. जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सौदीमध्ये अल्कोहोल मिळत नाही आपल्याला, सो ही नॉन अल्कोहोलिक शॅम्पेन आहे आणि खूप हेल्दी आहे, डायजेशनसाठी चांगली आहे, डिटॉक्स करायला, बॉडी डिटॉक्स करायला चांगली आहे.
अच्छा.
इव्हन आपण जेव्हा नॉनव्हेज किंवा असं हेवी मील खातो तर तेव्हा डायजेशनसाठी खूप छान उपयोगी पडते ही डिश.
खा.
आणि कुठल्याही पार्टीजमध्ये, गेट टुगेदर्स म्हण, इन्स्टंट बनते आणि सगळ्यांना आवडते.
हम्म, घेऊ शकतो आपण, बनवू शकतो.
लहान मुलांनाही. आपल्याला एक गिल्ट असतं की अरे स्प्राईट, कोका कोला का द्यायचा वगैरे नाही का असं, पण मुलं मागतात खूप.
हम्म. हम्म. मागतात.
त्याच्यापेक्षा हे बनवून द्या, बिनधास्त पिऊ द्या, काही प्रॉब्लेम नाहीये.
घेऊ शकतो.
आणि मोस्टली पार्टीजमध्ये असं होतं बघ की काहीतरी ड्रिंक पाहिजे, कोका कोला पाहिजे, पेप्सी पाहिजे, त्याच्याऐवजी हे व्हर्जन, हेल्दी व्हर्जन.
हम्म. ड्रिंक पाहिजे. हम्म. त्यापेक्षा आपण हे बनवू शकतो आणि वेगळं काय, प्रत्येक वेळी तेच तेच काय प्यायचं.
येस.
तर आता आपण पहिले आम्हाला सांग की याच्यासाठी काय काय लागतं ते.
आता ह्याच्यासाठी लागणार आहे ऍपल ज्यूस. हा शुगर फ्री ऍपल ज्यूस आहे With no sugar.
ओके.
त्याच्यानंतर हा बार्बिकॅना मॉल्ट आहे, लेमन फ्लेवरचा घ्यायचा. याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स येतात, बट आपल्याला हा आहे ना लेमन फ्लेवर आहे.
अच्छा. ओके.
सो आपल्या आणि हे बार्ली वॉटर खूप चांगलं असतं किडनीसाठी वगैरे, ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी तर अवश्य हे प्या.
अच्छा.
तर बार्बिकॅना स्प्राईट लागणार आहे, थोडंसं थोडंसं चिटिंग चालते. <laughs> नंतर फ्रुट्स मध्ये आहे ऍपल, असे पातळ स्लाइस केलेले ऍपल, ऑरेंजेस,
ओके.
ओके.
ज्यूसवाले म्हणजे सोलायचे असे नाही, ज्यूसवाले ऑरेंजेस, त्याच्यानंतर लेमन आणि पुदिना.
हम्म.
ओके, सगळं असं छान स्लाइस करून घ्यायचं.
ओके.
तर आपण सुरुवात करूया.
हम्म, चला.
हे बनवताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची की तुम्ही जेव्हा केव्हा बनवाल हे ड्रिंक, हे फक्त ग्लास कंटेनर किंवा स्टीलच्या ह्याच्यामध्येच बनवायचं, प्लास्टिकच्या ह्याच्यात घेऊ नका, कारण त्याची रिॲक्शन होते. हे सगळं सिट्रस फूड आहेत, आपण त्याच्यामध्ये लेमन घालतो, सो त्याची रिॲक्शन होऊन plastic is not good.
ओके.
So make sure की तुम्ही ग्लासमध्ये किंवा सरळ स्टीलच्या पातेल्यात बनवलं तरी चालेल. तर आपल्याला पहिला ऍपल ज्यूस आहे, हा ह्याच्यात घालायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला
ऍपलचं पीस
ऍपलचे स्लाइस टाकायचे.
मी पण पहिल्यांदाच बघते ऍक्च्युली खरं.
पिऊन बघ आणि मग सांग. <laughs> त्याच्यानंतर ऑरेंजेसचे स्लाइस, हो, लिंबू आणि मिंट.
सगळं एकत्र.
पुदिना तुम्हाला आवडत असेल तर भरपूर घाला, खूप छान टेस्ट आहे.
हम्म. आवडीचं आहे.
आणि ह्याला एक पंधरा मिनिटं तरी ना मुरवत ठेवायचं, जेणे हा असंच आता गेस्ट येणार आहे तर यायच्या एक पंधरा मिनिटं आधी जरी हे बनवलं, त्या खूप आधी पण बनवायची गरज नाही, एक पंधरा वीस मिनिटं आधी हे बनवलं तर काय होतं, ह्याची सगळ्यांची चव आहे ना त्या उतरते त्या ह्याच्यामध्ये ऍपल ज्यूस मध्ये.
अच्छा, ठेवून द्यायचं म्हणजे पंधरा मिनिटं. हम्म. ओके. हम्म. हा, तर उतर. हम्म.
त्यामुळे तो ऍपल ज्यूस नुसता ऍपल ज्यूस नाही लागत, असं तो खट्टा मिठा वाला असं वाटतं.
हम्म. हा, टेस्ट वेगळं. हम्म.
आणि हे थोडा वेळ आपण असं ठेवून देऊ सेट व्हायला एक पंधरा एक दहा पंधरा मिनिटं, जास्त नाही.
ठेवून देऊ. ओके.
आणि मग नंतर बार्ली वॉटर, मॉल्ट आणि स्प्राईट. स्प्राईट जे आहे ते सर्वात शेवटी टाकायचं जेव्हा तुम्ही सर्व्ह करणार आहात, कारण आधीच टाकून ठेवलं तर त्याचा गॅस निघून जाणार, मग ते असं गोड पाणी सारखं लागतं.
ओके. हम्म. हा, सोडा. हम्म, गॅस निघतो. हम्म.
सो जेव्हा केव्हा आपण सर्व्हिंग करणार आहोत त्या वेळेलाच फक्त स्प्राईट टाकायचं, ते आधीपासून नाही टाकायचं.
अच्छा,
आणि बार्बिकन मॉल्ट आपण टाकू शकतो. तर एक पाच मिनिटं आपण ह्याला सेट व्हायला ठेवूया. त्याच्यामध्ये स्प्राईट घालायचं. हे एकदम लास्ट सर्व्हिंग करतानाच, हो, आधीपासून नाही घालायचं.
त्यावेळेस घालायचं. ओके.
आणि जसं जसं लेवल खाली जाईल ना तसं थोडं थोडं टॉपअप करत जायचं.
Okay okay okay.
हम्म. आपला ड्रिंक रेडी आहे.
Okay, मस्त असतंय.
ड्रिंक आपण ह्याच्यामध्ये घातला ना की ह्याच्यामध्ये असे सगळ्यांना सर्व करताना ऍपल्सचे स्लाइस, हा हे टाकायचं, लेमनचं एक स्लाइस,
हां. हं. ओके, टाकायचं सगळ्यांना.
पुदिना.
काय एक एक ट्रीट असते ना प्रत्येक पदार्थाची, प्रत्येक गोष्टीची एक वेगळी हे असते ना.
नाही, आणि मेन म्हणजे ना आम्ही सौदीला जेव्हा होतो, आपण हॉटेलमध्ये वगैरे गेलं की जनरली प्युअर व्हेजला गेल्यावर कसं असतं की बाय डिफॉल्ट तुम्हाला तिथं ताकाचा जग भरलेला रेडी असतो.
हं हं ताक असतं. हं
तसं सौदी अरेबियामध्ये कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात तर हा जार भरलेला तुम्हाला मिळणार. It is free.
Okay.
आम्ही पाण्यासाठी पैसे द्यायचो, म्हणजे पाण्याची बॉटल आम्ही विकत घ्यायचो, पण हे फ्री असायचं, बाय डिफॉल्ट असायचं, कॉम्प्लिमेंटरी.
हा ते हं फ्री असायचं. आता इव्हिनिंग झाले तर छान दिसते, दिवे वगैरे लावून मस्त डेकोरेट केले तिने. चला आता जरा सर्व करतो सगळं व्यवस्थित आणि मग भेटतो. किती छान सर्व केलेलं आहे, फुल तयारी केली हौशेने. चला छान रेसिपी आमची बनवून झालेली आहे आणि आज एकावर एक रेसिपी फ्री आहे <laughs> दिवाळीच्या निमित्त दिवाळी धमाका.
फ्री दिवाळी धमाका.
खरं तसंच झालं आणि तिने खूप सुंदर, म्हणजे त्याच्याबद्दल मनापासून कौतुक आहे की छान सुंदर डेकोरेशन केले एवढा वेळ स्पेंड करून मैत्रिणीसाठी, आणि ह्या सपोर्टसाठी खरंच मनापासून आभार आहे.
Thank you.
आणि माझ्याकडनं हा पहिलं माझ्याकडनं तुला छोटंसं गिफ्ट आहे या सर्व सपोर्टसाठी.
पहिले तू टेस्ट कर. Thank you so much.
आणि आता रेसिपी छान झाली, आपण मला टेस्ट करायची घाई पण झालेली आहे, टेस्ट करूया आणि सांगते तुम्हाला कशी झाली. तूप, वेलची आणि ते सगळं जाणवते, Dry fruits.
Dry fruits.
खूप हेल्दी रेसिपी आहे खरंच, खूप छान झाले आणि पटकन होते, हेल्दी आहे, त्याच्यामुळे करायला लगेच करायला काहीच हरकत नाही आहे. ते नक्की करून बघा आणि
दिवाळीमध्ये जे कोणी डाएट कॉन्शियस असेल त्यांनी एन्जॉय करा Diwali.
हम्म त्यांनी नक्कीच करा, ज्यांना शुगर खायचं नाही त्यांनी. चला आता खजुराची बर्फी तर खूप छान झालेली आहे, आता पुढचं आपण टेस्ट करून बघूया. काय म्हणतात त्याला, Saudi champion taste करून बघूया.
Saudi champion non अल्कोहोलिक ड्रिंक आहे.
चला. आणि अनन्या वाट बघते का बाबा हे कधी टेस्ट करतात आणि कधी मला प्यायला भेटते बा. चला. हम्म खरंच खूप छान आहे.
अशी टँगी टेस्ट असते त्याची.
हा, आणि ते सगळं फ्लेवर त्याच्यामध्ये उतरले, तरी पण अजून जास्त वेळ ठेवला तर ते छान.
हा हा आता आपल्याकडे वेळ कमी होता म्हणून
हा, आमच्याकडे वेळ कमी होता म्हणून, पण खरंच खूप छान आहे, एकदा नक्की करून बघा, वेगळं काहीतरी आहे.
हेल्दी आहे.
आम्ही पण पहिल्यांदा बघितले, म्हणजे पहिल्यांदा टेस्ट केले.
चला तर आता रेसिपी तर टेस्ट केली आहे मी, खूप छान झालेली आहे आणि तितकेच प्रेमाने बनवले, त्याच्यामुळे खरंच मला त्या गोष्टीचं खरंच कौतुक वाटतं माझ्या सगळ्याच मैत्रिणींचं.
Thank you. Anything for Vandita.
हो, नाही नाही खरंच सगळ्याच मैत्रिणींनी म्हणजे मला आतापर्यंत विचारलं आणि अजून पण सर्वजणांना खूप आहेत की हा आम्ही बनवू बनवू, फक्त प्रत्येकीचा एक टाइम ऍडजस्ट झाला पाहिजे वगैरे त्या गोष्टी.
हा, नाही, सगळं मुलं हे सगळं बघून करावं लागतं.
हा, त्याच्यामुळे अबुधाबीमधल्या सगळ्या मैत्रिणींना खरंच खूप thank you. आणि आता आपली मैत्रीण आपल्यासाठी नाव घेणार आहे. नावामध्ये सौदीचं नाव आलं पाहिजे, कारण ती रेसिपी तू सौदीची म्हणालीस.
ओके,
आता खजूर आपला आहे त्याचं नाव आलं पाहिजे आणि ऑफकोर्स दादांचं नाव. तर असं सगळ्यांचा मेळ करून आपल्याला नाव घ्यायचं आहे. तर ती कसं नाव घेते ते बघूया आपण.
ठीक आहे. सौदी खजूर, सौदी आणि संतोष.
नवरा पण नवरा पण
ओके, तर सौदीचं स्पेशालिटी आहे म्हणून सौदी स्पेशल khajur barfi, Saudi champion आणि संतोष ह्याची सांगड घालायची आहे.
आणि संजू.
ओके. सौदीवरून आणले खजूर खास, सौदीवरून आणले खजूर खास, त्याची केली बर्फी, त्याचा गोड गोड सुवास. सौदी चॅम्पियनने दिला टच थोडा क्लास. संतोष रावांचं नाव घेते वंदिताच्या रेसिपी शो मध्ये आज.
अरे वा, छान छान छान, मस्त मस्त.
Thank you, thank you Vandita, तू मला अपॉर्च्युनिटी दिली हे सगळं दाखवायला.
सर्वांना आता कळलं की तेजू खूप छान बर्फी करते आणि हे सौदी चॅम्पियन पण खूप छान करते. म्हणजे असं आपल्या प्रत्येक सुगरणीचा आता एक एक बाहेर आहे की कोण छान करते ते.
प्रत्येकाचं हिडन टॅलेंट.
हा, टॅलेंट.
वंदिताने टास्क घेतला सगळ्यांचा हिडन टॅलेंट बाहेर काढायचा.
हो, कोणाचं. तेजू, परत एकदा तुला thank you आणि खरंच छान तयारीसाठी पण thank you, छान डेकोरेशनसाठी thank you.
Thank you so much.
आणि असंच आपल्याला छान रेसिपी बनवायच्या आहेत छान छान माझ्या गोड मैत्रिणींबरोबर, सुगरणींबरोबर. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आता सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Diwali.
happy Diwali. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye.
आजची ही रेसिपी स्वामींपुढे ठेवते.